कुठल्याही मंदिरात जाऊन देवाचं दर्शन घेणं ही पवित्र गोष्ट असते. पण आपल्याकडच्या बऱ्याच प्राचीन देवस्थानांच्या बाबतीत हे विशेषत्वाने म्हणता येतं ते त्यांच्या मागे असलेल्या आख्यायिका आणि इतिहासामुळे. मोठ्या शुभकार्यापूर्वी अशा प्राचीन देवस्थानांना भेटी देऊन कार्य निर्विघ्नपणे पार पडावं यासाठी देवाचं दर्शन घेण्याची परंपरा आपल्याकडे आहे. अशा काही प्रसिद्ध देवस्थानांचं दर्शन आपण घेतलं तरी बऱ्याचदा आपल्याला त्याचा अगदी वरवरचा इतिहास ठाऊक असतो. सुदैवाने प्राचीन देवळांच्या, वास्तूंच्या अभ्यासकांनी अशा पवित्र स्थानांबद्दलची माहिती आपल्याला मुबलक प्रमाणात उपलब्ध करून दिलेली आहे. आजही मंदिराविषयी जाणून घेण्याची आवड असलेली अनेक मंडळी औपचारिक अनौपचारिक स्वरूपात मंदिराचा, देवतांचा अभ्यास करतात. सगळेच देव श्रेष्ठ, मात्र देवांच्या बाबतीत आपल्याला विशेष ममत्व, विशेष जवळीक वाटते. विघ्नहर्ता गणेश आणि dakkhancha raja jyotiba हे असेच काही देव. आपल्याकडे ज्योतिबाच्या नावाने चांगभलं असं नेहमी म्हटलं जातं, पण हे नेमकं का म्हटलं जातं हे आपल्यातल्या अनेकांना माहीत नसेल. हे म्हणण्यामागचं नेमकं कारण आणि आपली चांगुलपणावरची श्रद्धा वाढवायला बळ देणाऱ्या ज्योतिबाच्या आख्यायिकांविषयी जाणून घेऊ आजच्या विषय खासमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत आणि आपण पाहताय आपल्या हक्काचं मराठी यूट्यूब चॅनल विषय खास. मित्रांनो, कोल्हापूर रत्नागिरी रोडवर डाव्या बाजूला पन्हाळगड आणि उजव्या हाताला ज्योतिबाच्या डोंगरावर ज्योतिबाचं केदारलिंग हे देवस्थान आहे. ग्वाल्हेरचे मराठे सरदार रानोजी शिंदे यांनी सतराशे तीसमध्ये हे मंदिर बांधलं. ज्योतिबाचं दर्शन घेण्यापूर्वी आपल्याला काळभैरवाचं दर्शन घ्यावं लागतं. ज्योतिबाने रत्नासुराचा वध केला होता. काळभैरवाला हा वध करणं शक्य झालं नसलं तरी त्याने रत्नासुराला पुरतं नामोहरम केलं होतं. त्याचा हा पराक्रम पाहून ज्योतिबांनी त्याला आपल्या विश्वासात घेतलं. त्या प्रेमाचं प्रतीक म्हणून आधी काळभैरवाचं दर्शन घेण्याची प्रथा आहे. ज्या फरसबंदी मार्गावरून भाविक दर्शन घ्यायला ज्योतिबाच्या मंदिरात जातात त्या मंदिराच्या पायऱ्यांवर भाविकांनी आपल्या पितरांचं स्मरण करून फारशा बसवण्याची प्रथा आहे. या फारशांवर भाविक मृत व्यक्तीचं किंवा आपल्या गोत्राचं नाव टाकतात. मृत व्यक्तीच्या आत्म्याला शांती मिळावी आणि आपल्या गोत्राचा उद्धार व्हावा हे उद्देश त्यामागे असतात. या मार्गाच्या पायऱ्यांवर जेव्हा जेव्हा भक्त पाय ठेवून जातात तेव्हा तेव्हा त्यांच्या पापांचा नाश होतो आणि त्यांना पुण्यप्राप्ती होते, अशी ही एक कथा आहे. कोल्हापूरपासून ज्योतिबाच्या मंदिरापर्यंत अनवाणी पायांनी चालत गेलं तर आपले नवस पूर्ण होतात अशी ही एक आख्यायिका आहे. त्यामुळे आजही अनेक भाविक इथे अनवाणी चालत येतात.
मित्रांनो, ज्योतिबाच्या दर्शनाला जाताना एक वेळ पेढे नेऊ नयेत, पण ज्योतिबाला प्रिय असलेला गुलाल आणि खोबरं बरोबर नक्की घेऊन जावं. मंदिरापाशी पोहोचल्यावर सर्वप्रथम तुळस आणि मारुतीचं दर्शन घ्यायचं असतं. तुळस हे एकनिष्ठ पतिव्रत्याचं निष्ठेचं प्रतीक, तर हनुमंत हा भक्तीचं प्रतीक. हे दोन्ही गुण अत्यंत आवश्यक आहेत म्हणून अशा प्रकारे दर्शन घेतलं जातं. शिवाय मित्रांनो, ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांची परीक्षा पाहण्यासाठी आदिशक्तीने शतमुख ब्रह्मा, शतमुख विष्णू आणि शतमुख महेशाला प्रकट केलं. त्या तिघांच्या एकत्रीकरणात जमदग्नी ऋषींचा क्रोध आणि बारा सूर्यांचं तेज मिसळून जगाला तारेल आणि गरिबांचा कैवारी ठरेल असा पुत्र आपल्याला लाभावा अशी तीव्र इच्छा असणाऱ्या विमलांबुजा मातेच्या ओंजळीत परब्रह्माने ज्योतिस्वरूप अवतार धारण केला. त्यावरूनच त्यांना jyotiba हे नाव मिळालं. पौगंड ऋषी आणि विमलांबुजा या दाम्पत्याच्या तपाचं हे फळ होतं. मित्रांनो, सर्वसाधारणपणे मंदिरामध्ये एकच नंदी असतो, पण ज्योतिबाच्या मंदिरातील नंदी मंडपात दोन नंदी आहेत. अठराशे आठमध्ये दौलतराव शिंदे यांनी या नंदी मंडपाची स्थापना केली. यातल्या एका नंदीचं मुख एका बाजूला झुकलेलं आहे, तर दुसऱ्या नंदीचं मुख समोर आहे. उजवीकडच्या नंदीची किंचित झुकलेली नजर हे सगुण भक्तीचं प्रतीक मानलं जातं, तर स्वरूप चिंतनापेक्षा आत्मज्ञानाची ओढ असलेला समोर मुख असलेला नंदी निर्गुण भक्तीचं प्रतीक आहे. मित्रांनो, सध्याच्या घडीला इथल्या केदारेश्वर मंदिराजवळच्या गाभाऱ्यात तीन शिवलिंग आहेत. त्यातलं पहिलं नाथ केदारांचं केदारेश्वर शिवलिंग, दुसरं मराठेशाहीची ध्वजा भारतभर फडकवणाऱ्या ग्वाल्हेरकरांनी स्थापलेलं शिवलिंग आणि तिसरं काशी विश्वेश्वराचं शिवलिंग. दख्खनचा राजा असलेल्या नाथ केदार ज्योतिबाचं मुख दक्षिणेला आहे. इथल्या बाकी सगळ्या मंदिरांच्या देवांचं मुख दक्षिणेला आहे, मात्र केदारेश्वराच्या मंदिरातल्या देवाचं मुख उत्तरेला आहे. तीन शिवलिंगांपैकी काशी विश्वेश्वराचं शिवलिंग वगळता इतर दोन शिवलिंगांची पारनालिका पूर्वेला आहे. मात्र काशी विश्वेश्वराचं शिवलिंग पारंपरिक पद्धतीनुसार उत्तरेला आहे. इथल्या संपूर्ण वाडी रत्नागिरी परिसरात नाथांनी स्वतःच्या शरीरातून तेजातून बारा ज्योतिर्लिंगांची स्थापना केली. त्यातलं प्रधान शिवलिंग म्हणजे काशी विश्वेश्वराचं शिवलिंग. केदार विजय ग्रंथाच्या पंचवीसाव्या अध्यायात नाथांनी असा उल्लेख केला आहे. मित्रांनो, कलियुगात बारा ज्योतिर्लिंगाची परिक्रमा करणं भक्तांना सहज शक्य होणार नाही आणि त्यांना ती सहज शक्य व्हावी हा नाथांनी अशा प्रकारे बारा ज्योतिर्लिंग स्थापना करण्यामागचा हेतू आहे. शिवलिंगाच्या पारनालिकेची दिशा उत्तरेला असावी या नियमाला हे मंदिर अपवाद आहे.
इथे जगदंबा चोपडाई मातेचीही एक मूर्ती आहे. चर्मासुराचा वध करायला चोपडाई माता चंबळ नदीच्या तीरावरून हरिद्वारला आली. नाथ केदारांच्या भैरव सैन्यापैकी काही जणांना झालेला अहंकार दूर करण्यासाठी तिने आपल्याकडची परडी असुरांच्या चर्माने आणि रक्ताने भरली आणि ती या सैनिकांना उचलायला सांगितली. अनेकांनी प्रयत्न करूनही ती जराही हलवता येत नाहीये हे त्यांच्या लक्षात आल्यावर त्यांचं गर्वहरण झालं. नाथ केदारांनी सांगितल्याप्रमाणे तिने श्रावण शुद्ध षष्टीला रात्री रत्नासुराचा वध केला. दैत्यांचा, असुरांचा संहार करण्यासाठी नाथ केदारांबरोबर इथे आलेल्या जगदंबा महालक्ष्मीचीही एक मूर्ती या मंदिरात आहे. तसेच रामाचा परमभक्त असलेला मारुती, वीर मारुती अशी मारुतीची वेगवेगळी रूपं आहेत. या मंदिरातला चपेटदान मारुती हे त्याचं आणखी एक रूप. या मारुतीचा उजवा हात एखाद्याला मारण्यासाठी उगारलेला असावा अशा स्थितीत आहे. मित्रांनो, अनेक जणांना विघ्नांनी पछाडणाऱ्या साडेसातीची भीती असते. या चपेटदान मारुतीने चक्क साडेसातीलाच आपल्या पायाखाली घेतलं आहे. आता मित्रांनो, आपल्यालाही जाणून घ्यायचं असेल की ज्योतिबाच्या नावानं चांगभलं असं का म्हटलं जातं? तर मित्रांनो, ज्यावेळी राक्षसांनी भारतावर आक्रमण केलं, अत्याचार करायला सुरुवात केली, त्यावेळी ज्योतिबाने त्या सगळ्या राक्षसांचा संहार केला. आपल्यावरचं संकट टळलं म्हणून खुश झालेल्या नागरिकांनी चंगा भला चंगा भला असा जयघोष सुरू केला. चंगा आणि भला हे दोन पंजाबी शब्द आहेत. पंजाबी भाषेत कुठलंही शुभकार्य झालं की चंगा भला म्हणण्याची पद्धत आहे. या दोन शब्दांचा अपभ्रंश होऊन चांगभलं हा शब्द तयार झाला. ज्योतिबांनी असुरांचा संहार केल्यानंतर जेव्हा लोकांनी चंगा भला चंगा भला असा जयघोष केला, तेव्हापासून ज्योतिबाच्या नावाने चांगभलं असं म्हणण्याची प्रथा आपल्याकडे सुरू झाली. तर मित्रांनो, कमेंट बॉक्समध्ये ज्योतिबाच्या नावानं चांगभलं जरूर लिहा व अशाच माहितीपूर्ण व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा.